लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान एकोणीस एप्रिल रोजी पार पडणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, दोन्हीही पक्षांच्या वतीने तयारी सुरू झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज विदर्भातील वर्धा इथे पहिली महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभा होत आहे. तर महाविकास आघाडीच्या देखील अनेक ठिकाणी सभा सुरू आहे. आज विशेषतः महायुतीच्या वतीने मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा देखील वर्ध्यामध्ये मोठ्या प्रमाणात जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः चंद्रपूरमध्ये आज जाहीर सभा घेणार आहे. मात्र या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय असलेला तो म्हणजे मराठा फॅक्टर. manoj jarange यांच्या स्वरूपात मराठा मतं हे कुणाकडे जाणार हा सर्वात मोठा प्रश्न दोन्हीही महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो ह्या दोन्ही पक्षांना पडलेला आहे. त्याचमुळे कुठेतरी मराठा विरुद्ध मराठा अशी लढत किंबहुना होताना दिसत नाही. आणि याच पार्श्वभूमीवर manoj jarange patil यांनी देखील आज एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. manoj jarange patil यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे की प्रसारमाध्यमांनी त्यांना विचारलं होतं की काही मराठा समाजातील ने लोक मराठा उमेदवार म्हणून स्वतः उमेदवारी घोषित जाहीर करत आहे, त्याप्रमाणे अर्ज भरत आहे. तर त्यावर manoj jarange patil म्हणाले की बा कुठल्याही उमेदवाराने मराठा आंदोलनाचा आणि माझा नावाचा वापर करू नका, कारण जर उमेदवार मराठा समाजाचा वापर करून उमेदवार जर पडला तर ही समाजाची मोठी नामुष्की होणार, समाजाची बदनामी होणार. त्यामुळं कुणीही मराठा समाजाचं नाव उमेदवार म्हणून उभे राहू नका, तसेच माझं देखील नाव घेऊन मी पाठिंबा दिला असं म्हणून उभे राहू नका, जेणेकरून मराठा समाजाची नामुष्की या माध्यमातून टाळता येणार. मात्र तसं हे वक्तव्य करत असतानाच manoj jarange patil यांना म्हटलं की परंतु जर तुम्ही उभं न राहता जे मराठ जे ज्या लोकांकडून सगळे सोयरे किंवा मराठा आरक्षणाला जे पाठिंबा जे पक्ष देत नाही मात्र त्यांचे उमेदवार मात्र तुम्ही पाडा. हा जो वक्तव्य जे manoj jarange patil यांनी केलेलं आहे हे अतिशय महत्त्वाचं वक्तव्य आहे आणि त्यामुळंच कुठेतरी विशेषतः महायुतीची धाकधूक ही अधिकच वाढत चाललेली आहे. आपल्याला माहित आहे की ज्या प्रकारे manoj jarange patil यांचं जे आंदोलन होतं, याची जी सुरुवात होती, त्याच्यानंतर ह्या आंदोलनातील जे प्रमुख जे योद्धे होते manoj jarange patil यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर सातत्याने टीका करताना दिसले होते. मात्र त्यानंतर ही टीका अधिकच वाढत गेली. मात्र त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी manoj jarange patil यांची समजूत काढली आणि सख्खे सोयरे जो मराठा आरक्षणासंदर्भातला जो जी आर होता तो काढला. मात्र त्याला विशेष अधिवेशनामध्ये कायद्यामध्ये रूपांतर करण्यात आलं नव्हतं, त्यामुळे कुठेतरी manoj jarange patil नाराज होते. मात्र त्याच अधिवेशनामध्ये मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण राज्य तत्काळ शिंदे सरकारच्या वतीने जाहीर करण्यात आलं होतं. मात्र हे दहा टक्के आरक्षण जरी मंजूर करण्यात आलं असलं तरी मात्र हे दहा टक्के आरक्षण कायद्याच्या कसोटीत टिकणार नाही याचीच कुठेतरी कायदेतज्ञ असो किंवा manoj jarange patil यांना देखील याची शाश्वती असो की हे जे दहा टक्के आरक्षण आहे हे कोर्टाची जी न्यायालयीन जी लढाई आहे ह्याच्यात टिकणार नसल्यामुळं सख्खे सोयरे हा जो जी आर आहे हा राज्य सरकारने अंमलात आणावा, जेणेकरून मराठा ओबीसी समाजाला जे प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे ते त्यानंतर ते ॲटोमॅटिकली ओबीसी समाजामध्ये यांचा सर्वांचा समावेश आहे. याच मुद्द्यावर आता मराठा समाज आणि manoj jarange patil यांनी महायुतीची कोंडी केलेली आहे. साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातील पाच जिल्हे आहे, परंतु या पहिल्या टप्प्यामध्ये असलेल्या जिल्ह्यांमध्ये मराठा फॅक्टर साधारणतः जास्ती प्रभावी ठरणार नसल्याचं स्पष्ट होत आहे. मात्र दोन दुसरा जो टप्पा असणार आहे त्या टप्प्यामध्ये आठ पैकी पाच अशी जे लोकसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी manoj jarange patil यांचा फॅक्टर हा चालण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने हे जे पाच जे लोकसभा मतदारसंघ आहे हे कोणकोणते असणार आहे, तर ते असणार आहे परभणी, दुसरा असणार आहे हिंगोली, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि धाराशिव. या मतदारसंघामध्ये साधारणतः जरांगे फॅक्टर सर्वाधिक दिसण्याची शक्यता आहे आणि त्यात धाराशिव. परभणीमध्ये आपल्याला माहितीच आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद अजित पवार गटाच्या वतीने महादेव जानकर यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी ओबीसी आणि उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या वतीने यापूर्वीच मराठा कॅन्डिडेट त्या ठिकाणी विद्यमान खासदार यांनाच उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी हा जो वाद आहे मराठा आणि ओबीसी हा थेट लढत या मतदारसंघामध्ये स्पष्ट स्वरूपात दिसणार आहे. हिंगोलीमध्ये देखील शिंदे गटाच्या वतीने जे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती, मात्र ऐन त्यांच्या संदर्भातील नाराजी आणि ज्या प्रकारे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे हे देखील मराठा आहे, तर त्या ठिकाणी कुठेतरी हा वाद देखील संप येण्याची शक्यता आहे. कारण की विशेषतः महायुतीच्या संदर्भात जो रोष मराठा समाजाचा आणि विशेषतः manoj jarange patil यांचा आहे या निवडणुकीतून हे दिसण्याची शक्यता आहे. बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, धाराशिव सर्वाधिक या manoj jarange patil यांचा जो फॅक्टर आहे हा या पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये धाराशिव मतदारसंघामध्ये दिसण्याची शक्यता आहे. त्यानंतर तसं पाहिलं त्यानंतर संभाजीनगर, सध्या मागील जे औरंगाबाद होतं आता ते छत्रपती संभाजीनगर म्हणून आहे. त्यानंतर या सर्वच लोकसभा मतदारसंघाचा जर जर आपण एक आढावा आणि एक जे महत्त्व काढलं तर बीड हा मतदारसंघ असा आहे की जो सर्वाधिक इफेक्ट दिसणारा मतदारसंघ असणार आहे.
आणि याच ठिकाणी वंजारा आणि मराठा ही जी लढत आहे ही साधारणतः दिसण्याची शक्यता आहे, कारण की सोनवणे आणि त्यानंतर पंकजा मुंडे ज्यांचं साडेचार वर्षानंतर भाजपच्या वतीने राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न कुठेतरी भाजपच्या वतीने करण्यात येत आहे, तो त्या ठिकाणी देखील मराठा फॅक्टर हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. दुसरा तो जालना असणार आहे, परंतु बीड हा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की या मतदारसंघामध्ये वंजारा आणि मराठा हा जो वाद हा गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात आपण सातत्याने पाहत आहोत. ते म्हणजे धनंजय स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असो, तेव्हापासून हा वाद सुरू आहे. तर त्यामुळं या निवडणुकीमध्ये देखील हा जो वाद आहे हा समोर असण्याची येण्याची शक्यता आहे आणि कुठेतरी पंकजा मुंडे यांच्या विरोधात कुठेतरी मतदान होण्याची मराठा समाजाच्या वतीने देखील होण्याची शक्यता आहे. मात्र manoj jarange फॅक्टर हा सातत्याने महाराष्ट्रातील जे महाराष्ट्रामध्ये जे अठ्ठेचाळीस जे लोकसभा मतदारसंघ आहे त्यापैकी पंधरा ते सोळा मतदारसंघ असे आहे की ज्यामध्ये manoj jarange फॅक्टर हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे आणि हेच महायुतीसाठी डोकंदुखी देखील ठरण्याची शक्यता आहे. दुसरं म्हणजे मराठा आरक्षणाचा जो वाद सुरू होता त्यावेळेस Chagan Bhujbal आणि manoj jarange patil यांच्यात सातत्याने जे आरोप प्रत्यारोप जे सुरू होत होते, त्यानंतर आता नाशिकमधून जवळपास छगन भुजबळ यांना अजित पवार गटाच्या वतीने उमेदवारी देण्याची शक्यता आहे. तर त्यामुळं त्याच्यावर देखील manoj jarange patil यांना प्रतिक्रिया दिलेली आहे की manoj jarange patil या ठिकाणी कसे श छगन भुजबळ उभे निवडून येतात ह्या संदर्भात एक इशारा जरांगे पाटील यांना दिला होता. मात्र त्या ठिकाणी आता पूर्व यापूर्वीच शिवसेना शिंदेगट शिंदे शिवसेना शिंदेगटाचे विद्यमान खासदार आहे, मात्र त्यांना तिकीट न देता हा या मतदारसंघावर अजित पवार यांनी दावा केलेला आहे आणि छगन भुजबळ यांना जवळपास उमेदवारी देण्याची शक्यता आहे. मात्र आज आणखी दोन नावं चाचपणी या मतदारसंघातून सुरू आहे, कारण की आपल्याला सातत्यानं माहित आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजप सातत्याने नवीन नवीन सर्वे करत आहे आणि लोकांच्या मनात काय आहे, लोकांना काय या संदर्भातील जी चाचपणी आहे ही भाजपच्या वतीने सातत्याने करण्यात येत होती आणि या नाशिकमध्ये देखील अशाच प्रकारे करण्यात आलेली होती आणि त्यामुळं दोन नावं पुन्हा समोर आलेले आहे, कारण की छगन भुजबळ यांना ज्या प्रमाणामध्ये विरोध सातत्याने मराठा समाजाचा या मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता आहे आणि दुसरा म्हणजे की जे विद्यमान खासदार शिंदे गटाचे आहे त्यांचा देखील विरोध असण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन नावं आणखी वेगळी नावांवर देखील चर्चा सुरू आहे. मात्र जवळपास छगन भुजबळ यांच्या नावाला अधिक पसंती या मतदारसंघामध्ये, त्यामुळे या मतदारसंघामध्ये देखील manoj jarange आणि छगन भुजबळ हा वाद समोर येण्याची देखील शक्यता आहे. सातत्याने जे लोकसभा निवडणूक आहे त्यानंतर manoj jarange patil आणि विशेषतः जे महायुती आणि manoj jarange patil हा जो वाद जो गेल्या अनेक दिवसांपासून जो राज्यामध्ये सुरू आहे, त्यामुळेच manoj jarange patil यांना म्हटलं होतं की जे कोणी आपल्या आरक्षणाच्या बाजूने उभे असणार त्यांना तुम्ही मदत करा, मात्र जे आपल्या आरक्षणाच्या विरोधात आहे त्यांना तुम्ही पाडा, तुम्ही लढणाऱ्यापेक्षा तुम्ही पाडणारे बना, हाच मेसेज दिल्यामुळं कुठेतरी ह्या निवडणुकीमध्ये महायुतीची डोकेदुखी वाढलेली आहे.